किती याला माहित पण नव्हती.
हो माय गॉड.
जास्त प्रमाणात झालेलं आहे. बांधलं त्याला धावून डायरेक्ट.
हा बॉडी होत. Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आपण चाललो आहो मामांची ते हवानी एक चिंबोरनं चाललो आम्ही. ह्या घेऊन भरण्या भरण्या टाकायला चाललो चिंबोरांसाठी खास. किती भरण्या टोटल?
हा, आणि तिकडे आठ आहेत.
सहा भरण्या. आधीशी आधी आहे का तिथं अजून?
ना, आता एवढंच माणसं तिकडे आता आठ झालं.
हे भरण्या भरण्या पण पलवल्या, मांडायला चाललो. काय बघू शकता किती चिंबोर भेटेल, समजेल तुम्हाला उद्या समजेल. आजचा आणि उद्याचा ब्लॉग एकत्र करू असं वाटतं म्हणा यो. आणि आज रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनचा ब्लॉग येईल उद्या. आणि उद्या चिंबोर सकाळी बघायला जायला लागले, आता हे लावून यायला लागेल फक्त. आणि बघा, हे आहेत छोटे मोठे शूटर.
हर्ष गायकर.
हर्ष, राज, विराज आणि तो एक बाकासूर.
बाकस.
आम्ही चाललो आता. बघा कसं घेऊन चालले विराज साई.
अरे केकरी मारते ना आपल्याला.
अरे काय काय केकरी काय रे विराज, केकडी?
केकरी.
चला आता आपण जाऊया. तर आता आम्ही केकरी शोधतो चिंबोर खाण्यासाठी. हा, कुठं मानता एवढीशी बनेन डायरेक्ट बिला तोंड हो का? बरं का मी पोरांचा काय आहे का केकरी टाकतात त्यांना.
टाकले.
त्यांना खाण्यासाठी फक्त तेच त्यांचाच खाना त्यांच्यासाठी फक्त वेगळा प्रकार थोडा कलर डिझाईन वेगळी. बघ कुठं घुसता बघ बघ.
ए, क्वालिटी फरक.
पहिली भरणी लावताना आपल्याला सकाळच्या यायला लागेल बघायला काय भेटले का. खाऊन जाईल वाटतं म्हणून घुसायला लागेल. नीट लावू नीट, डायरेक्ट चिंबूरचे तोंडव. मच्छर खूप जास्त चावता बाबा बाबा बाबा. सो गाईज, मच्छर आहे बघा खूप जास्त, रक्त रक्त बांबूल. आता ते एकच मांडले, अजून पाच बाकी आहेत. तर नीट ठेव, डगरी ठेव वरती. अजून इथे एक मांडतील ते. रिझल्ट उद्या सकाळी भेटेल, बघू काय भेटतं का.
मांड इथे सकाळचे भेटत माहिती ना आपल्याला, कुठे भेटत त्या?
तिथं काय साप होता काय? बघू आता कुठं कुठं मांडता नाही असं तुम्हाला मी सांगतो पद्धतशी. यो राज भाई आपला.
हा.
हा हा माजलाय.
इथे त्या आम्ही मागे नक्कीच नाही पडली, पण इथे शेडली.
बघू शकता इथे एक बरणी मांडली आहे बघा. इथं जसं म्हणजे कमी पाणी माने मारतो बिलाजवळ तरी मांडता नाही, 4-5 बिला असेल तिथं. आपल्याकडे वलवलीला डायरेक्ट तल्या त्याला पॅकतात डायरेक्ट तल्यान खाणींच्यान. मग असं डायरेक्ट तल्यान टाकतात.
तिकडे तल्यान नाही टाकत का?
त्याला टाकतो परत नाही आता.
तल्यान नाही भेटत ना. काय टाकायचं माहिती का?
मागं टाकायचं त्याला.
हा बाईस बघ किती गावतून आणली ना. गावतन आलं गावतन. राज बाई केवला केवला डायरेक्ट भाजी पण भेटली काय तिथं बघा, केवल्याची भाजी. तुम्हाला वाटत असेल चिचेचा पाला असं काही ना, केवल्याची भाजी आहे. ए राज काऊन दाखव.
नाही नाही.
ए ए राज काऊन दाखव. Oh my god, oh my god.
Adivasi pure.
Adivasi power.
यान टाका बे, इथे लाव ना.
हे का तसं नाही बोलायचं.
इथे टाका बे, इथे टाक.
आता मला पण खायला लागेल 1 किलो.
हो, यान टाक.
यो खाल्ले.
कमाल है यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
बॉडी जाम होते माहिती का सोडला.
हा बॉडी होत देख रे आपले उसकी बात नको आप.
हा, टाक ते आतमध्ये.
इथं नको हर्षा, नको, काहीच नाही इथं.
का? पडल भाई, मी नाही. ते दगडीच्या मागं लाव कडे लाव.
रात्र आलेली काही जमतेम.
हा.
डुकरा इकडे याचं टायमिंग झालं ना, डुकरा येतो ना इकडं. डुकरांचा बावटा दाखवतो थांबा तुम्हाला, डुकरांचा बावटा दाखवतो थांबा.
तिकडे जायला लागेल.
वरती राहिले, इकडे नाही.
हा, मांडू तर.
ही बघा बरीशप.
बरी आपली शेती लपून छपून करायला लागतं पोलिसात.
गावतातच करायला लागते.
ए, डाकरा कोणते आले आता?
ते लावणार जर असं.
चला काय भेटूया पुढे. काय तिथं पोरा बोलता मिनी ब्लॉग बनव. ज्या दिवशी काय आपलं 1000 सबस्क्राईब होतील ना तेव्हापासून आपण मिनी ब्लॉग पण चालू करू इंस्टाला. आता आपल्या युट्यूबला तर येतील असतेच ती, येतेच आहे कधी ना कधी. इंस्टाला पण येईल काय, फक्त 1000 सबस्क्राईब होते आपलं. थोडे दिवस आहे ना अजून, जास्त ना टाईम लागणार यालाच. मग आपण इंस्टावरती पण येऊ मिनी ब्लॉग घेऊन धाबाधब. टॉपचं आणू डायरेक्ट हत्यार.
बनव वाटतं सकाळचं टेन्शन नाही.
बघू शकता केवला किती भेटले. सहज टाइमपास पोरा उपटला तर केवला भेटला पोला आणि ते गेल्या बाईला आणायला. त्यांची बाईला बघा, 3-4 बायला आहे.
नाही ती काय
ठीक आहे अजून तिकडं होतं ना दोन वासरू.
हा.
तो एक आपला विराज भाई. तबक तबक चाल बघ त्याची उंदीर उंदीर. खतरनाक दिसत रे राज.
हम्म?
राज म्हणजे पोट का असं पुढं काय तुझं पोट काय खातं काय?
काय नाही काय.
ठीक आहे.
उपास असतो उपास मला श्रावण महिना चिमोरे काचे फक्त.
चला आपण जातो इकडून. पायची वासरं आणतोय उधर. किती खुशी होते ना, बारकी होते ना पहिले लय.
त्याला ऐकत नाही.
याचा एक फोटो वाटो म्हणा. काय बघा साईडला फोटो लावतोय किती बारीक होतोय. बघ बघ.
यो दुसरा आहे सोहेल, दुसरा आहे.
दुसरा आहे का?
यो दुसरा आहे. तो वाड्यात आहे, वाड्यात.
ठीक आहे.
तो बघिरा.
बघ कसला गेला बघ.
कसं मार कर रानटीस.
विरा तुझी किती पाहिलं ना आतापर्यंत?
माझं एक बैल घरी आहे, बांधलं त्याला धावणीला डायरेक्ट.
हं?
तुला इकडे इकडे बघ.
नाही म्हणजे काय खातं काय बैल?
एक बैल आहे.
दूध कसं द्यायचं?
हा.
दूध कसं द्यायचं बैल?
दूध कसलं? दूध कसं देईल बैल?
द्यायला पाहिजे बाई.
कसं द्यायला पाहिजे यार?
अरे मग दूध नको द्यायला?
मग दूध कसं पाहिजे आपण त्याला?
अरे मग दूध द्यायला पाहिजे बैल राज.
नाही. मोठा आहे तो, बघ जा.
भेटेल.
मोठा आहे म्हणून देत नाही का?
हा.
मोठा बैल म्हणून दूध देत नाही.
काय टिंगल झाली मोठी. चल.
गाय गाय दूध देते का?
नाही, दूध नाही देत आता, बंद केली.
कसं द्यायची पहिले बकरीचा?
खायचं दूध.
आम्ही चाललो आता दुसरीकडे, आता घरीच चालू असते ते दोन बार नाही ते तिकडेच मांडते परत घराच्या मागं.
घराच्या मागे.
बघा काहीतरी नवीन प्रकार चालू आहे काय नक्की. अरे हे काय जादू करतो म्हणून वाटलं काय?
आता काय
म्हणजे काय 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 चाललं काय जंगलात जादू टोला चालले काय?
पेटत तशी नाही भेटणार.
नाही भेटणार.
नाही पेटत तशी तरी.
नाही भेटत बहीण त्यांना.
एकाला तरी पेटव हात.
बरं जंगलात नाही काय ना काय करताना ना.
अरे आखी उघड, आखी उघड माचीस.
दोन कांडा घे ना.
थांब थांब थांब.
हा, दोन कांड्या घे याने.
हा.
काय रे बारीक पोरांचं केलं.
थांब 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 थांब.
अजून कांड्या अर्धा बघ याने किती घेतले.
हा, पेटू एकदा. एक पेटलं नाही, पेट लागलं.
हो माय गॉड,
जादा
लगता है कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन प्रमाण झालेला आहे काही.
खतरनाक र. आता चिंबोरा डायरेक्ट बघा किती डायरेक्ट आपाप येतील, डायरेक्ट बसले बी असतील येऊन त्या डब्यान.
आणि जो डबके उचलील ना तो तर काय काय होईल.
जो जो टपके उचली ना तो मरल, डायरेक्ट मरल.
करा असं.
त्याला लागेल, त्याला आमच्या बरं उचलतो.
हे चोऱ्या पण होतात गाय जिथले ते डबके मांडले ना ते चोऱ्या पण होतात बरणे.
हा.
बरोबर आहे, सगळीकडे होतात. आता काय झालो घरी, आता बघू उद्या किती भेटतं ते. आता उद्या जायला लागेल सकाळी बघायला किती चिंबोर भेटतं ते.
Next day.
काय आता झालंय सकाळ आणि बघा आता जसं उठले उठले मी मला उठले मी सकाळचे 6:30ला. हे लवकर कोण उठतं काय म्हणतं जाम झोप आले. रातचे किती वाजता आलो तुम्ही झोपाला?
तीन.
बाबा 3 वाजता येऊन पण उठले. मी तर किती वाजता लवकर झोपलो.
उठलो नसतो.
हे झोप बघा म्हणा सव्वा लवकर उठायचे. आता चाललो बघू हे काय चिंबोर भेटतात का. हे बघा जंगल जंगल जंगली एरिया. म्हणजे काय आहे? म्हणजे काय एवढं लवकर कसं उठतं कसं तुम्ही लवकर?
आणि मी ना उठलो, मला मम्मीने उठवलं.
7 वाजायला आलो म्हणजे पण कसं आहे झोपलेलो बेकार मी. फोन आला कॉलिंग राज राज ना आला राज डुंग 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 लय बेकार वाजतो ना मोबाईल. उठते डायरेक्ट माणूस.
त्याला करणार ना उठव.
काय तो पाहुण्याचा आवाज राहील उठायचा.
उठाला.
मग
मग कावला.
तो नाही टाक. सो काय आता माशांना खाना टाकता. जेवलो ना मासं रात्रीपासून.
त्यांना उपास होता श्रावणी शनिवार.
शनिवार रुपये होता रविवार त्यांची आज फुल माझ्या.
हे बाबा, हे इथं आलं.
कुठे?
हे बघ.
हा, हे बघा मासा आलं, दिसलं का?
नाही बाबा, हे बघ समोर आहे.
हे बघ. काय असं काय आलं बघू दे इकडे. काय आहे?
प्रोटीन माशांचा.
माशांचा प्रोटीन.
बॉडी येते.
सर प्रोटीनच दिसतं तो.
टाकू पट.
पापलेट कुठे?
ते बारीक बारीक आहेत का?
पापलेट पण नाही आण.
बारीक बारीक आहेत.
बारीक आहे रे.
कुठे आहे रे?
अरे ते काय बारीक बारीक ते पण तिकडे आले बघ.
लाल लाल दिसतो ना.
हा, आता बघा बघा, पापलेट.
बारीक आहे रे, मोठा झाला.
पापलेट प्लेट सगळं सोडलं रे.
शिवड्याची नवीन फॅमिली मेंबर ऍड केले ते.
नवीन फॅमिली मेंबर ऍड झाले.
आज विराज भाई चालले आपली भरणी बघायला. काय लाग काही चिंबमपुरा आले का बघायला काय घेऊन ये बाहेर डायरेक्ट.
हा.
कसला घुसला वात मग. वाटतं काय? हा
हा,
आहे.
मोठी पण गेली.
गेली का? कशी काय? पाणी ओतलं तेव्हा?
नाही.
मग
नाही नाही.
नाही ना. चल नाही.
मासे मासे.
हो र, मासन. तर विराज भाई दुसऱ्या लोकेशनवरती चालले. जा काय आला?
तेच होतं रे. काढ बाहेर.
काय एक पण नाही.
ते सांग तुला.
एक पण नाही.
अरे तर माहितच होतं म्हणून.
चला, एक पण नाही भेटले. चौथ्या लोकेशनवरती पोहोचले आहे आणि विराज भाई गेले आपल्या बघायला. नाही, शंभर नाही, नशिबानच.
फिरच व्हायचं नसेल शंभर ना. अशा तू उचला जा इकडे.
तिथं पडलं असेल, तिथे 100% तिथं पडलं.
काय दुसरी पण भरणी मांडली जो गेला तो चौथ्या जो
तुझ्या
काय भेटायला मागत नाही.
हे भेटली.
भेटले बोलतं खरा ह्यो 100 सगळ्या ठिकाणी भेटले बोलला.
वा.
हे आवाज येते.
आहे आहे आहे.
तुमचे नाही का आपला?
सॉरी ते बिला चल.
बघ.
बरं भारी.
काय बोललो, 100% तर पडले.
कार चल तिथं.
100%चा पारा फुटला आता अशा.
बिल बिल जवळ आहे बघ, बिल जवळ आहे बघ तिथं.
अरे उलटी कुठे तरी सरकलो काय असं 100%चा पारा फुटला तो इथे याला माहित पण नव्हती.
परली.
एक परली भाई, व्हिडिओचा मान ठेवला. चला.
इथनं सर आता इथनं गेलतो ना.
बरणी फेकून दिली बघ.
तेव्हा तिथं कशाला टाकलं? आपल्या जाताना इथनं जात होता, इथे इथं आणायचा होता.
जाताना कुठला गेलो होतो काय नाही, मी वरती नाही केलं.
मग मग तरी कसं
हा बघा काही कसा रस्ता बनवले जायला एवढे गावतान वरती ढगचा बघ असलं भारी आले झकाल झकाल. हे कुठे आहे पाचवी लोकेशन आपली? काय आहे का?
होय होय, हमको दोन वाट दोनच आहे ना.
दोन त्याच्या पण पडलं वाटतं. हो आहे ना.
दोन आहे.
इकडं आण, बाहेर आण.
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
मला एक मला एक.
100% दिलं तर बोललो.
मग विरेश तूच मांडी जा ना, आम्ही पाचवी इथं.
त्यावला सोड तू.
आम्ही बघू ते किती
हे बघा केवला काहीच काल नेलता आज परत.
बघू, दाखवतो मला. कुठे एकच आहे.
हे दोन आहे.
के करे.
एक हिरो वाटत नाही, दोन मी बघूया.
काय विषय भाई? कार चल बाहेर, काय कर.
पडलं.
ते पण बघच नाही भरले.
बरं एकच आहे.
चार गावांतरी पुरायचं काय केलं?
काय आहे ती या काय ताकद इकत आली काय रात्रभर त्या? चला कपलं ना.
केवला कापू दे तुमच्या मम्मीला.
दोन आहे.
का मग केवला कापाच्या,
आता कुठे घेऊन जायचं?
दोन घरी आहेत त्या मांडल्या का?
आणि त्याला मागे.
धर.
घे चल.
केवला कापाची सुरुवात. तो काही दोन चिंबोर लागल्या, 2 दिवस मेहनत केली, 2
तिकडे आता इथे आता
आयला असं काय यार.
चिंबोर लागल्या. हे केवला कापायला इथले आणि कैची आणले रे. खातो ना काय भाजी भाजी बघ तर बघ मास्टर बघ.
या असं तोडतात.
तू चोर ना विराज, कशाला जफरल्या आता?
तेव्हा गवत त्यांनी किती येतो बघ त्यांना एकदम भारी तोरा प्रॉपर.
तिथे राज इथे कापेल.
अरे.
त्याच्यामध्ये पापलेट सोडलेले आहेत आणि त्यांना खाना टाकतो तो
मला
मालक.
काय कर.
तो उंड बनवतो काय? पापलेट सोडले नाही त्यांनी. बाबा.
पण पण आहे, चिवडं पण आहे.
हे बघ. <laughs> बैल पण झोपून आहे. यो बघ कसला बघत. ए हे बाबा, कसला बघतो, डेंजर आहे ना.
खतरनाक गडे.
हा, आता नीट बघायला लागला तो. आम्ही दोघं जण चाललो पुढे केवळा घेऊन. आणि नंतर गाईज, मी आजचा ब्लॉग इथे एंड करता. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. डेली ब्लॉग असतात. चालतं गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.